नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अक्षय, Agri Search India private limited आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, माझ्या पाठीमागे हा तुम्ही कांद्याचा प्लॉट बघत असाल, हा जवळपास सत्तर ते ऐंशी दिवसाचा कंप्लीट झाला आहे. त्याचा कांदा माझ्या हातामध्ये तुम्ही बघू शकता. तर याच्यावरती शेवटचं ॲप्लिकेशन आपण कुठलं केलं होतं, स्प्रेच्या माध्यमातून असेल किंवा जमिनीच्या माध्यमातून असेल. आता या ठिकाणी स्प्रिंकलर आहे, आपण स्प्रिंकलरच्या माध्यमातून दिलं होतं. तर मी तुम्हाला याच्या संदर्भात माहिती देणार आहे. या ठिकाणी सर्वात प्रथम मी तुम्हाला शेवटची फवारणी जी काय केली आहे साईजसाठी काय केली ते सांगतो. त्यामध्ये आपण Homan घेतलंय, Zilbor घेतलंय आणि त्यासोबत Passion घेतलंय. आता यांचं प्रमाण मी तुम्हाला दोनशे लिटर पाण्यासाठी सांगतो. जे Homan आहे अडीचशे एम एल वापरलेले आहे, Zilbor अडीचशे ग्रॅम आणि त्यासोबत आपण जे Passion आहे एक किलो वापरलेलं आहे. अशा पद्धतीने कंप्लीट स्प्रे घेतलाय साईजसाठी. यांनी फायदा काय होणार आहे, जे पातीतलं जे काय अन्नद्रव्य असतं हे कांद्यामध्ये शोषण्यासाठी मदत करतं, कांद्याची क्वालिटी वाढवण्यासाठी मदत करतं. त्यानंतर जमिनीतून जे आपल्याला ॲप्लिकेशन द्यायचं आहे ते म्हणजे Passion एकरी पाच किलो द्यायचं आहे आणि सोबत ॲग्रीप्लेक्स ओए एक लिटर द्यायचं आहे. याचा वापर तुम्ही तिन्ही माध्यमातून करू शकता. एक तर तुम्ही ड्रिपच्या द्वारे करू शकता, पाटपाण्यातून देऊ शकता किंवा तुमच्याकडे स्प्रिंकलरची सुविधा उपलब्ध असेल तर स्प्रिंकलरच्या माध्यमातून देऊ शकता. अशा पद्धतीने जर तुम्ही नियोजन केलं तर तुमच्या कांद्याची नक्की साईज पण होईल आणि क्वालिटी पण होईल.